उमेदवार मनसेचे उमेदवार अभिजित पानसे यांनी उमेदवारी मागे घेतलेली आज सकाळी भाजपचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार निरंजन डावकरे राज ठाकरेंच्या भेटीला गेले आणि यावेळी भाजप नेते प्रसाद लाडही उपस्थित होते राज ठाकरे मनसेचे प्रमुख नेते आणि अभिजित पानसेंसोबत प्रसाद लाड आणि निरंजन डावकर यांची बैठक झाली आणि या बैठकीनंतर अभिजित पानसेंनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे आपली उमेदवारी मागे घेतली त्यामुळे आता कोकण पदवीधर मतदारसंघात मनसे बाहेर झालेली आहे फडणवीसांनी विनंती केल्याचं कळत आणि मग फडणवीसांनी विनंती केल्यानंतर मनसेनं माघार घेतली मला आनंद आहे की पक्षाने मला एक आदेश दिला तो आधीही पाळला होता आणि आजही अत्यंत आनंदाने पाळला पण पर परंतु किंतु काही माझ्या मनात नसत राजसाहेबांनी उडी मारायला सांगितले की उडी मारणा त्यामुळे आज आम्ही प्रेमी आज फॉर्म भरायला जाणार होतो तर पदवीधरमधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज फॉर्म भरायचा नाही माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी केलेल्या विनंतीला सन्माननीय साहेबांनी मान दिलेला आहे आणि आम्ही त्यामुळे फॉर्म भरायला गेलो नाही मग पाठिंबा देणार का कोणाला जसं लोकसभेच्या निवडणुकीत पाठिंबा देणार नाही अजून काय या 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 गोष्टीची वाच्यता काही माननीय साहेबांनी राजसाहेबांनी केली नाही त्यामुळे त्याविषयी मी बोलू इच्छित नाही मला आदेश आला आणि पक्षासाठी आम्ही निष्ठावंत राजसैनिक राजसाहेबांनी सांगितलं उडी मारायची उडी मारायची नाही उडी मारायची नाही उडी मारायची शंभर टक्के केले होते ना पण आज काय आहे की सन्माननीय साहेबांकडे तुम्हाला माहिती असेल तीन तारखेला उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी आले आणि त्यांच्यात चर्चा झाली आणि त्या अनुषंगाने आम्ही फॉर्म भरत नाही कार्यकर्त्यांची समजूत कशा प्रकारे काढायला कार्यकर्ते कट्टर सैनिक आहेत कार्यकर्त्यांच्या आमच्या मा, मनसेमध्ये समजूत काढावी लागत नाही साहेबांचा आदेश हा आमच्या अंतिम आहे आणि आम्ही निष्ठावंत राजसाहेबांचे सैनिक आहोत त्यामुळे असं काही माझ्या चेहऱ्यांना वाटतं का आम्ही दुःखात बुड आहे वगैरे नाही ना

और उन्होंने रिक्वेस्ट की थी तो वो साहब ने उनके रिक्वेस्ट को माना है और आज हम लोग आखिरी दिन था फॉर्म भरने का तो हम लोग फॉर्म नहीं भर रहे हैं और शुभेच्छा है हमारा हम, हमारे तरफ से मेरी तरफ से निरंजन जी एक, एक सवाल, एक सवाल एक सवाल है जहाँ पर कोई भी कार्यकर्ता या एक पक्ष बनाता है वो विधायक के लिए या बड़े पदों के लिए जाना चाहता है तो यहाँ पर दिनचर्क का एक ये हुआ तो ये पूरी नीतियों को एक अलग नीति देखी जाती है ये राजनीति है या राज की नीति बन रही है देखिए ऐसे कोई बात नहीं आ, हमारा पक्ष आदेश पे चलता है और हमारा पक्ष राजनीति से जाता समाज कारण पे चलता है हम लोग ने काम रुकाया नहीं है रुकेंगे भी नहीं और राज साहब का आदेश हमारे लिए काफी है राज साहब ने बोला कूदो तो कूदेंगे राज साहब ने बोला रुको तो रुकेंगे